गायकवाड यांना आपण वॉर्ड क्रमांक 2मधून आपले RPIचे महायुतीतले घटक पक्षाचे उमेदवार म्हणून त्यांना पुरस्कृत केले आणि भाजप आणि RPI हे एकत्र या सातारा नगरपालिकेची निवडणूक आपण लढतोय. फक्त प्रतीकला चिन्ह जे मिळाले ते हॅट आहे, टोपी हे चिन्ह मिळालेलं आहे आणि सर्वांनी वॉर्ड क्रमांक 2मधल्या नागरिकांनी, बंधू भगिनींनी, मतदारांनी प्रतीकला हॅटच्या समोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्याने विजयी करावं. मी परत एकदा सांगतोय की हे आपले भाजपबरोबरचे RPIचे उमेदवार आहेत आणि भाजपच्या सर्व मतदारांनी RPIला सुद्धा त्याच पद्धतीनं मतदान केलं पाहिजे, ही माझी वॉर्ड क्रमांक 2च्या मतदार बंधू भगिनींना विनंती.
आज 26/11 आपला संविधान दिवस, आज संविधान दिवस, त्यानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आज इथं आम्ही आलो होतो. सकाळपासून आमचे प्रचार दौरे चालू आहेत. आज आमचे वॉर्ड क्रमांक 2चे प्रतीक गायकवाड हे जे RPIचे उमेदवार आहेत, त्यांना आम्ही भाजपच्या अधिकृत म्हणून, भाजपचे आम्ही पुरस्कृत म्हणून, आम्ही मित्रपक्ष म्हणून त्यांना आज पाठिंबा दिलेला आहे. त्यांना आज चिन्ह मिळालेले चिन्ह आहे हॅट. हे हॅटवर बटन दाबून सर्व प्रभाग क्रमांक 2मधल्या उमेदवारांनी, मतदारांनी प्रतीकच्या पाठीमागं उभं राहावं अशी विनंती. आणि एक आमचासुद्धा प्रचार चालू आहे. रोज आमचे सकाळचे पदयात्रा, संध्याकाळी कॉर्नर मिटिंग आणि लोकांच्या गाठीभेटी असे विविध कार्यक्रम चालू आहेत.